नमस्कार, मी धनश्री, आपण पाहताय Baymanus. मी आज आले आहे शिवजन्मभूमीमध्ये. निवडणुकींचा रणसंग्राम काही अवघ्या टप्प्यांवर येऊन ठेपला आहे. आज माझ्यासोबत आहेत दैवत छत्रपती गाण्याचे गीतकार शरद दादा. त्यांच्याबरोबर आपण राजकीय गप्पा मारणार आहोत. दादा, प्रथमतः नमस्कार.
नमस्कार.
दैवत छत्रपती हे गाणं घराघरात जाऊन लोकप्रिय झालं, लाईक केलं, शेअर केलं, खूप ठिकाणी ठिकाणी ते गाजलं सुद्धा. तर मला त्या गाण्याची एक झलक तुमच्याकडून ऐकायची.
खरं तर हे गाणं म्हणजे स्फूर्तिगीत आणि ते स्फूर्तिगीत मी आपल्यासमोर सादर करतो. शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सारा राजांचा अधिपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, जय जय भवानी जय जय शिवाजी, जय जय भवानी जय जय शिवाजी.
अं, दादा खूप छान. अं, हे गीत खूप गाजलंय आणि लोकांनी पण त्याला खूप सारा प्रतिसाद दिलाय, लाईक वगैरे केलंय. तर अं, निवडणुकीचं जसं आता वातावरण आहे, हा ह्या पक्षात जातोय, पक्षाची फोडी होतीये, तर यावरती तुमच्याकडे काही गीत आहे का?
खूप सारा आज आप खरं तर आज आपण पाहतोय की महाराष्ट्राचं राजकारण एक फार वेगळ्या वळणावर आलेलं आहे. खूप गलिच्छ असं राजकारण सुरू आहे, कधी ह्या पक्षात तर कधी ह्या पक्षात. आणि याच्यावरच एक माझं कॉमेडी गीत आहे जे खूप जणांना आवडलं. अजून ते मी व्हायरल केलं नाही, परंतु आपल्यासमोर सादर करतो. की आज इकडं तर उद्या तिकडं, अहो आज इकडं तर उद्या तिकडं, ही रीत नाही वागायची, ही रीत नाही वागायची. अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची, अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची. काल गेले हो गुवाहाटी जाऊन केल्या वाटा घाटी, काल गेले हो गुवाहाटी जाऊन केल्या वाटा घाटी, गेले होते स्वार्थासाठी सोडून जनता वाऱ्यावरती. खंडीच्या वर्णात कधी त्या धरणात, अहो खंडीच्या वर्णात कधी त्या धरणात सुद्धा नाही बोलायची, राहिली सुद्धा नाही बोलायची. अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची, अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची. कार्यकर्ता आहे प्याचात इथं कुणीच नाही कोणात, कार्यकर्ता पडला त्याचात, इथं कुणीच नाही कोणात. काल धरलो ज्याच गचुंड, आज गळ्यात घातलाय हात. कुणाक जावा न कुणाच खावा, अहो कुणाक जावा न कुणाच खावा. एक नाही कामाची, हे एक नाही कामाची. अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची. अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची. नाही द्यायचा यांना भाव, बघा सांगतोय शरद राव. जनतेला लुटून खालतील हे खेळतील नवाच डाव. नाही द्यायचा यांना भाव, बघा सांगतोय शरद राव. जनतेला लुटून खातील असं खेळतील नवाच डाव. हुशार जनतान काय राव म्हणता, आमच्या जुन्नरची जनता लय हुशार आहे बरं का. अहो हुशार जनतान काय राव म्हणता, कुटी कुणाची ठोकायची, यंदा कुणाची ठोकायची. अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची. अरे नेत्यांनो बिन लाजांनो टोपी तिकडच घालायची.
दादा, कसं चाललंय जुन्नरचं राजकारण?
जुन्नरचं राजकारण खूपच वेगळ्या पंचरंगी लढत आहे इथं आणि दिग्गज दिग्गज आहे, काहींची प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. अशातच जुन्नरचं फार अशी रंगात आलेली निवडणूक आहे ही.
अ, दादा, तालुक्यात पंचरंगी लढत होतीये, कसं बघताय त्याकडे?
नाही, सगळेच उमेदवार जवळजवळ सव्वा शहरात आहे, त्याबद्दल काय वादच नाही. परंतु काहींचे प्लस पॉईंट आहेत, काहींचे मायनस पॉईंट आहेत. सत्यशील दादा का जसं शरद पवार चंद्र साहेबांचा आशीर्वाद आहे, तसंच माझा आमचे देवरामजी लांडे साहेबांक आज आदिवासी समाजाच्या अनेक समस्या आहेत. अतुल बेनके साहेबांकडं अजित पवारांसारखं एक नेतृत्व आहे किंवा आशाताईंसारखं आहे, त्या आज महिला म्हणून आज सक्षम आहेत, महिला म्हणून त्या उमेदवार रिंगणात आहे. अशा बऱ्याच या नेते मंडळांचे प्लस पॉईंट आहेत. आणि मायनस पॉईंट म्हणले तर अनेक समस्या आहेत की जुन्नरचा अजून विकास झालेला नाही, इथं रोजगार नाही किंवा कलावंतांना फक्त इथं पेन्शन नाही, त्यांचा विमा नाही, त्यांना मदत नाही कोरोनाच्या काळात मिळाली. असे अनेक प्रश्न आहेत. जे पाण्याची समस्या असेल किंवा इथल्या आज आपण पाहतोय की जे अनेक प्रोजेक्ट बंद आहेत, टाटासारखा प्रोजेक्ट बंद आहे, त्यावर भाष्य करायला तयार नाही. ई एम आर टी ज्याच्यापासून पर्यावरणाचं काही नुकसान झालं नाही, मानवी आरोग्यावर कसला दो परिणाम नाही, त्याच्यावर लोक बोलू लागलेले आहेत. तर असे अनेक प्रश्न आहेत. पाण्याचा एक प्रश्न खूप आहे. आज शिवजन्मभूमी म्हणलं तर ज्या छत्रपतींनी आपल्या सगळ्यांची मंदिरं राखली, सगळ्यांची, आज त्या शिवजन्मभूमीचं यांनी फार ह्या राजकारणाने फार फार नाव धुळीस मिळवलेलं आहे असं मी म्हणेल स्वतः वैयक्तिक. कारण का तो जो पाहिजे तसा विकास ह्या शिवजन्मभूमीत नाही. मेडिकल कॉलेज असेल किंवा इथल्या नागरिकांच्या ज्या सुखसोयी आहेत त्याबद्दल ह्या नेत्यांना कसली हे राहिलेली नाही, मानसिकता राहिली नाही त्यांची, असे काही आहेत.
अ, राज्य आणि देशाच्या राजकारणाकडे कसं पाहताय आणि मला एंडला त्याच्यावरती तुमच्याकडून एक गाणं हवंय.
खरं तर आज देशाचं राजकारण असेल किंवा महाराष्ट्र राज्याचं राजकारण असेल तर त्यामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन हे सर्वच जण महापुरुषांची नावं घेऊन आज प्रत्येकाला नागरिकाला हे करता आकर्षित करतायत. परंतु यांना खरंच त्या छत्रपतींबद्दल किती कळवळा आहे, किती काही म्हणजे नाही का आपण म्हणतो की किती प्रेम आहे, की त्यांचा आदर्श हे डोक्यासमोर डोळ्यासमोर ठेवून काम करतायत का, खरंच करतायत का, हे याच्यात शंका आहे, मनात कुठेतरी शंका वाटते. आज आमच्यासारख्या कलावंतांना देखील हे सांगायचं म्हणलं तरी खूप वाईट वाटतं, कारण मी शिवजन्मभूमीतला आहे. तर छत्रपतींचं माझं जे दैवत छत्रपती आहे त्या गाण्यातलं एक कडवं आहे जे खूप प्रभावशाली आहे की छत्रपतींनी कसं स्वराज्य निर्माण केलं, मग त्या पद्धतीने आपला महाराष्ट्र आपल्याला पुढे न्यायचा आहे, जो देशात परदेशात महाराष्ट्राचं नाव आणखीन मोठं होईल. ते कडवं म्हणजे स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती स्वराज्य घडविण्यासाठी. आई शिवाई आई जिजाई, आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, आई आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपतीनं आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपतीनं आमचं दैवत छत्रपती.
तर हे होते शरद दादा. तालुक्यातील आणि राज्यातील जे गलिच्छ राजकारण चालू आहे, थोडासा महाराजांचा आदर्श घेऊन त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus.
पाहत राहा Baymanus.